रसिकहो, असं म्हणतात पुस्तकच माणसाला घडवतात आणि पुस्तकच माणसाला यशाच्या उच्च शिखरावर जाण्यास मदत करतात. म्हणून तर त्यांना आपण जवळचे मित्र मानतो. या गोष्टींनी प्रेरित होऊन शिवाजी विद्यापीठातील रसायनशास्त्र विषयात शिकणारा सागर संजय बारटक्के या पुस्तकांच्या दुनियेत छानपैकी रमतो. अशाच वेळी स्वातंत्र्यवीर सावरकरांचे सागरा प्राण तळमळला हे बोल जणू याच सागराला गवसणी घालतात आणि धगधगते यज्ञकुंड हे श्रीकांत नेर्लेकर यांचं पुस्तक वाचण्यास कधी आनंदानं प्रवृत्त करतात हे माझंच मला समजत नाही. धगधगते यज्ञकुंड हे नाव ऐकताच स्वातंत्र्य समरातील स्वातंत्र्यवीर सावरकरांचे त्याग, तेज, तप, तितिक्षा, तीर, तलवार यांसारखे अनेक गुण प्रकर्षाने जाणवू लागतात. याबरोबरच या पुस्तकामध्ये स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या आयुष्याचे संपूर्ण वर्णन अगदी मोजक्या शब्दात वर्णिले आहे. याबरोबर भारतीय तरुणाईला हिंदू मुस्लिम लढ्याविषयी बऱ्याचशा अज्ञात गोष्टी माहिती व्हाव्या हाही या पुस्तकाचा उद्देश असावा. सध्या लॉकडाऊनच्या काळात दोन महिनेसुद्धा घरात राहणं अशक्यप्राय वाटणाऱ्या सध्या जनतेला पन्नास वर्ष जन्मठेपेची शिक्षा भोगणारे स्वातंत्र्यवीर सावरकर नक्कीच स्फुरण देणारे वाटतात. एक महान कवी, एक लेखक, सशस्त्र क्रांतिकारक, समाजसुधारक आणि विशिष्ट असे साहित्यिक हे सा स्वातंत्र्यवीर सावरकर एक वेगळी प्रतिमा तरुणाईच्या मनात निर्माण करतात. एक बहुरंगी आणि बहुआयामी असणारे सावरकर ल आम्ही बिघडलो तुम्ही बिघडा ना या स विडंबनात्मक पण मार्मिक अशा शब्दांमध्ये जगाला संदेश देतात आणि त्याबरोबर मरता मरता मरे तो झुंजेन मी या शब्दांमधून देशाच्या स्वातंत्र्यासाठी लढण्याचं पण माघार न घेण्याची वृत्ती त्यांच्या या शब्दातून ते व्यक्त करतात. ते एक हिंदू धर्माचे पुरस्कर्ते तर होतेच, पण त्या दृष्टीने त्यांनी वाचन, लेखन आणि काव्य, वक्तृत्व स्पर्धेतही ते अग्रेसर होते. वक्तृत्व स्पर्धेत लहानपणी त्यांनी पहि मिळवलेला प्रथम क्रमांक हा तेथील अध्यक्षांचा आक्षेपार्ह असला तरीसुद्धा त्यांच्या त्या शब्दाला तोडीस तोड देणारं त्यांचं वाक्य खरंच जिद्दीचं होतं. ते वाक्य म्हणजे गुणापूजा स्थानं गुणिषु न च लिंगम न च वयम, म्हणजेच गुणवान व्यक्ती होण्यासाठी लिंग आणि वयाची काही एक आवश्यकता नसते. त्यांच्या या शब्दातून आणि या वाक्यातूनच त्यांची प्रचंड लेखन क्षमता आणि प्रगल्भता दिसून येते. अध्यापक, प्राध्यापक, लेखक, महापौर, महापालिका, सेवानिवृत्ती वेतन यांसारख्या अनेक शब्दांचे जनक हे स्वातंत्र्यवीर सावरकर आहेत आपणास कोणास ठाऊकही नसेल. आणि हीच खरी भारतीयांची शोकांतिका आहे. स्नानावेळी म्हटले जाणारे श्लोक गंगे चैव यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधू कावेरी जलेस्मिन सन्निधिं कुरु यामध्ये सिंधू नदीचा उल्लेख केलेला आहे. पण भारतामध्ये सिंधू नदी अस्तित्वात नाही ही हृदय पिळवटून टाकणारी गोष्ट सावरकरांना शांत बसू देत नव्हती. म्हणूनच ते म्हणतात, आ सिंधू सिंधू पर्यंता यस्य भारत भूमिका पितृभूः पुण्यभूश्चैव सवय हिंदू रीते स्मृतः. या त्यांच्या वाक्यातून त्यांची एक निराशाजनक हिंदू विना सिंधू विना हिंदू ही अपुरी खंत ते व्यक्त करतात. या सगळ्यांबरोबरच ते पत्नीसही संसाराविषयीची व्याख्या सांगतात आणि आपल्या हिंदू धर्मांना, हिंदू धर्मातील सर्व लोकांना एक अवगुण सांगतात. त्या माणसांमधला अवगुण म्हणजे सद्गुण विकृती. कोणताही गुण जेव्हा माणसाच्या हितास उपकारक असतो तेव्हा तो सद्गुण असतो आणि तो जेव्हा माणसाच्या अधःपातास कारणीभूत ठरतो तेव्हा त्याचा दुर्गुणात रूपांतर होतं आणि तो आपल्यासाठी त्याज्य बनतो. त्यांच्या ह्या वाक्यातूनच माणसाला जगण्याचं तत्त्वज्ञान मिळून जातं. त्यांनी स्वातंत्र्य लढ्यामध्ये लढले पण जगणारे असे व्यक्तिमत्व म्हणजे स्वातंत्र्यवीर सावरकरच होते. आणि हे स्वातंत्र्य लढ्यात जगणारे व्यक्तिमत्व मरणालाही अगदी चकवत कुत्सितपणे उपहासानं बोलत होतं आणि तेही काव्यपंक्तीत. अनादि मी अनंत मी अवध्य मी भला, अनादि मी अनंत मी अवध्य मी भला, मारितो रिपू जगती असा कवण जन्मला. त्यांच्या या वाक्यातूनच, त्यांच्या या काव्यपंक्तीतूनच त्यांनी जन्म मृत्यू हे दोन्ही जिंकून त्याच्यावर राज्य करणारे मृत्युंजय असं व्यक्तिमत्व त्यांच्या या शब्दातून व्यक्त होतं. असंख्य वेदना, असंख्य त्रास, जिद्द, उमेद, चिकाटी, भविष्यवाणी, त्याचबरोबर त्यांनी देशभक्ती, राष्ट्रभक्ती, समाजसुधारणा ह्या सगळ्यांचा सुंदर मिलाफ म्हणजे स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या रूपातलं एक धगधगतं यज्ञकुंडच होय. माझं असं म्हणणं आहे की प्रत्येकानं पुस्तक वाचावं, प्रत्येकानं पुस्तकं चाळावीत आणि पुस्तकांचं लेखनही करावं, पण ज्या वाचनातून, ज्या पुस्तकातून, ज्या लेखणीतून हे सावरकर घडले, स्वातंत्र्य घडलं, ते सावरकर एकदा नक्कीच वाचावं. आणि त्यातून जर सावरकर घडत असतील तर आजच्या युगात नक्कीच पुन्हा एक माणूस का घडणार नाही या पुस्तकातून. त्यामुळं नक्कीच माणसांनी पुस्तकाचं वाचन करावं. आणि आज या पुस्तक दिनानिमित्त मला सर्वोत्कृष्ट हिंदूंमधले वाचक म्हणजे सावरकरांबद्दल बोलण्याची संधी मिळाली, त्याबद्दल मी सर्वांचे मनस्वी आभार मानतो आणि सर्वांना पुस्तक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. जय हिंद, जय सावरकर. धन्यवाद.